नमस्कार.
नमस्कार,
आज आपल्याशी गप्पा मारायला आहेत शेतकरी रेखा ताई पाटील. या आमच्या नांद्रेगावच्या शेतकरी आहेत. तर आज आपण त्या काय काम करतात, कसं काम करतात हे समजून घेणार आहोत. तर रेखाताई, तुम्ही कुठे शिकला आहात, कितवी शिकला आहात, तुमचं माहेर काय आहे ते सांगा.
माझं नाव रेखा संजय पाटील. मला माझं गाव नांदर, माझं माहेर वाकडी.
कुठे आलं हे वाकडी?
वाकडी चाळीसगाव तालुक्यात, जळगाव जिल्ह्यात. मी शिकली वाघडूला आहे.
अच्छा.
सहावीपर्यंत शिकली मी. सातवीमध्ये काय गेली नाही, मग उठून गेली मग शाळेमधून. मग काय लग्न झालं, मग नंतर शेती काम करायला लागलो.
लग्नाच्या आधी पण शेती करायचं का?
लग्नाच्या आधी पण जायचो शेतात सुट्टीच्या दिवशी, कापूस वेचायला त्याला.
बरं. आता तुम्ही तुमची स्वतःची शेती आहे का?
आमची स्वतःची शेती एकर भर आहे.
अच्छा. मग ते एकरभर शेतीला विहीर पाणी काही आहे?
आता विहीर नाही आमची, कोरड आहे. मग आम्ही कोरडवाहू बाजरी पिकवतो, काही कोरडची मग कपाशी लावतो.
मग त्या कोरडवाहू एक एकरातून तुम्हाला किती पैसे येतात वर्षाचे?
मग ती बाजरी येते ना मग सात आठ पोत
मग ती सात आठ पोते तुम्हाला वर्षभर पुरते का?
हा पुरून जाते मग.
मग काहीची जास्तीची ते विकता?
बाकी जास्त विकून टाकतो मग तिन्ही बाजरी.
आणि कपाशी चांगली आली तर ती किती?
कपाशी आली मग ती सव्वा सात क्विंटल येते.
बरं. मग ते एक एकर तर तुम्हाला काही पुरेसं नाही आहे.
नाही दुसरे,
मग तुम्ही आणखीन लोकांची शेती करता का?
हां आम्ही दुसऱ्याची शेत करतो.
ती कशा पद्धतीने करता?
ते मग अशी बागायत आहे ना ती, मग कांदे लावतो तिथं,
अच्छा.
कांदे पिकवतो. मग मग काय रोप टाकायचं, ते लावायचं, मग पडजे आडजीने करायचं. तेवढी शेतीमध्ये खर्च कमी लागतो.
पडजी अडजी म्हणजे काय ते सांगा बरं ऐकणाऱ्यांना.
पडजी आडजी म्हणजे असं मी तिच्या शेतात गेले का ती माझ्या शेतात येते.
असं तुम्ही किती पडज्या करता?
असं माझ्या यावेळेस माझ्या तीस पडज्या झाल्या होत्या, तीस बाया आल्या होत्या माझ्या शेतात.
म्हणजे त्यांच्याकडे तीस बाया शेतात आल्या, त्या बायकांना त्यांनी पैसे नाही दिले तर ते तीस दिवस त्या बायांच्या शेतामध्ये काही कामाला गेल्या. तर असं तू माझ्या शेतात कामाला आली तर मी तुझ्या शेतात कामाला येणार, अशा पद्धतीने हे पडजीचं काम चालतं.
ते पडजीच्या कामाने मजुरी कमी लागते मग शेताला, तेव्हा आपल्याला ते शेत परवडतं ना मग.
आणि रोख पैसे पण कमी द्यावे लागतात म्हणजे बरोबर.
हां कमी द्यावं.
तुम्ही ज्यांची शेती करता त्यांना त्यांच्याशी तुमचा कसा व्यवहार असतो? त्यांना तुम्ही काय पैसे देता, कसं असतं?
ते आम्ही असे नेहमी नेहमीचं केलं तर मग दोघांचा नेहमी खर्च असतो, आणि बटायचं केलं तर मग त्यांना पैसे द्यावे लागतात. आता आपण स सत्तर हजारमध्ये केलं आहे मी, सहा वर्षाचे पस्तीस हजार, सहा महिन्याचे.
अच्छा, पस्तीस. हे आता त्यांनी बटाईने केलेलं आहे.
हां बटाईने केलं.
वर्षभराचे जो जमिनीचा मालक आहे त्याला सत्तर हजार द्यायचे बागायत आहे आणि मग खर्चही आपलं आणि उत्पन्नही पूर्ण आपलं.
सत्तर आपलं
आणि जर अर्धेलने किंवा खंडाने किंवा निमे निम केलं तर सगळं निम्म निम्म असणार. त्याची जमीन आहे तो पन्नास टक्के खर्च करणार, मग उत्पन्न पण जे येईल त्याची पन्नास टक्के वाटणी होईल. मग कुठलं परवडतं?
परवडतं हे बटायचं परवडतं, जर चांगलं पिकलं तर भाव आला तर.
तुम्ही आतापर्यंत किती लोकांच्या अशा जमिनी केलेल्या आहेत?
आम्ही आतापर्यंत दोन दोन जणांचे केले. आम्ही आपण त्यांचं पण शेत केलं आणि आमच्या दिराचं पण केलं होतं, पण तिथं काही आम्हाला परवडलं नाही नेहमी नेहमीमध्ये बटाई अर्धेमध्ये
हां,
पिकवलं भरपूर आम्ही, पण देवाने <laughs> भाव दिला नाही असं होऊन गेलं ना. मग भाव भेटत नाही काही वेळेस, नाही तर पाऊस आला तर मग कांदे सडून जाता असं.
आत्ता काय लावलंय तुम्ही शेतामध्ये?
आता आम्ही पाच बिघे कांदे लावले.
त्याला किती खर्च आला आतापर्यंत? तुमचं पडजी बिडजी सगळं?
त्याला आतापर्यंत म्हणजे तर लावणी आणि रोप रोप वीस हजाराचं रोप होतं.
अच्छा,
लावणी वीस हजार पकडून घ्या, म्हणजे पडजीचे माणसं काही आमचे गेले असते वीस हजार
चाळीस हजार रुपये आता खर्च झालेला.
खर्च. हो,
मग या खर्चातून पुढे मग त्याच्या फवारण्या असतील,
त्याच्यात फवारण्या, ते गोल मारायचं, तणनाशी काय म्हटलं आपण खत ते ते वेगळे
मग किती खर्च होईल?
खर्च एक लाखच्या आसपास होईल.
तुम्ही जे काही पाच सहा बिघे करताय त्याला एक लाखाचा खर्च होईल आणि त्याच्यातून किती पैसे यायला पाहिजेत असं वाटतंय मग?
हां हां, त्याच्यातून यायला पाहिजे दोन तीन लाख, म्हणजे सत्तर हजार काढून खर्च काढून दोन तीन लाख आपल्याला राहायला पाहिजे असं शेतीचं जीवन.
त्याच्यातले सत्तर हजार तर द्यायचे आहेत ना आपल्याला. बरं. तर हे आर्थिक गणित कोण पाहतं तुमच्याकडे? कोण कोण असतं? तुम तुम्ही शेती करता?
आम्ही तिघी जण शेतात काम करतो, तिघांकडे येते गणित.
कोण तिघ जण?
तिघ जण आमचे घरचे अण्णा, संतू अण्णा, <laughs> ते पण शेतीच काम करतात, ते शेतात आऊतचं काम करतात, पेरायचं त्याचं.
हां, ते काय काम करतात? मग तुमच्याकडे गाई पण आहेत का?
आमच्याकडे एक गाय आहे, एक वासरू आहे, दोन बैल आहे.
अजून कोण आहे मग?
अजून मुलगा आहे,
तो काय करतो शेतात?
तो शेतात फवारणी करतो, खत मारायचं त्याचं, असं वावर बांधायचं ते काम करतो.
आणि पाणी कोण?
पाणी दोघे जण जातो.
तुम्ही काय करता?
मी कांदे लावायचं काम करते, निंदायचं काम करते.
म्हणजे त्या एकट्या नाही करत, त्यासाठी जे काही माणसं लागतात एवढ्या क्षेत्रासाठी, त्या माणसांचं व्यवस्थापनाचं काम त्या करतात आणि त्या सांभाळतात.
<laughs>
मग तुम्ही हे जे काही शेती करता त्याच्यातलं कुठलं काम तुम्हाला करताना की हा आता झालं बाबा, हे झालं, आता जरा बरा बरं करावं वाटतं असं होतं का? प्रत्येक कामाला ताणच असतो?
नाही नाही, काही ताण नसतो. आता कांदे लावले गेले बाबा, आता म्हटलं आपलं कांदे लावायचं काम असं तेवढं हे होऊन जातं.
हां,
आता कसं निंदायचं निंदायचं काही एवढा ताण राहत नाही, ते ते मारलेलं असतं ना त्यांना असे बोल, त्यामुळे निंदायचं काही एवढं टेन्शन नाही राहत. मग कांदे उपडायच्या वेळेसच ताण राहतो
तो का असतो म्हणजे कसं कसं?
तो असं मग मजूर भेटत नाही ना मग तेव्हा पण मग असं पडजी करायचं का उधळ द्यायचं असं.
आता कांदे तुम्ही लावलेत, कांदेच का लावले हे कसं ठरवलं?
कांदेच परवडता बुवा असं म्हणून कांदे लावले.
अच्छा, आतापर्यंत तुम्ही किती वर्षापासून कांदे लावताय?
आम्ही कांदे पाच सहा वर्षापासून.
अच्छा, मग त्या कांद्यातून तुम्हाला पैसे शिल्लक राहिले, काही बचत झाली असं झालं का?
हां, दोन वर्ष मागच्या वर्षी काही राहिलं नाही, पण त्याच्या मागच्या वर्षी राहिलं होतं.
मागच्या वर्षी पाऊसच खूप झाला त्यामुळे नुकसान.
पाऊसमुळे नुकसान झाले.
शेतातली तुम्ही इतक्या वर्षापासून, किती वर्षापासून काम करताय?
मी <laughs> इथं तीस वर्षापासून शेती करते.
तीस वर्षापासून शेती करताय. तर कुठल्या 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 प्रकारची कामं तुम्ही केलेली आहेत ते सांगा जरा व्यवस्थित, हळूहळू एक एक आठवून सांगा.
मी पावसा त्या आधी काही एवढी बागेत नाही होती ना, मग पावसाळीच जास्त राहायचं.
जरा मोठ्याने सांगा.
मग बाजरी निंदायला जायचो, भुईमुग निंदायला जायचो, दिवाळीच्या वेळेस शेंगा उपाडायला, असं काम करायचो आम्ही आधी.
शेंगा म्हणजे भुईमुगाच्या शेंगा.
भुईमुगाच्या शेंगा. तेव्हा काही एवढे कांदे बिंदे नाही होते, उन्हाळे पण नाही होते, गहू पेरायचे ना. मग आम्ही एक एक महिना गहू कापायला जायचो महिनाभर.
बर, महिनाभर कापणीचं.
मग ते आम्हाला किती पन्नास रुपया रोज मिळायचा आणि शेरभर गहू मिळायचे.
अच्छा, बर.
आम्ही दोघी जण जायचो.
हां, अजून कुठली कुठली कामं केली ते सांगा.
अजून कपाशी वेचायचं, ते बाजऱ्या कापायचं, सर्व काम केलेलं आहे. सर्व काम येतं शेतीच.
आत्ता कुठली कामं करता?
आता कांदे निंदायचं आणि कांदे लावायचं. मीनुताईच्या शेतात निंदायला, मग करडाई कुरडाई हळद जवस निंदायला, त्याला काय म्हटलं हो आंबाडी आहे पाकळ्या काढायला.
काय करायला? मग या सगळ्या कामांमध्ये हे काम करायला फार मजा येते.
या कामात मजा येते. मग आम्ही येऊन लागतो एक दिवस दोन दिवस <laughs> मजा.
नाही, कुठल्या कामाला मजा येते? म्हणजे कांदे लावायला मजा येते का कांदे निंदायला मजा येते का कांद्याचं रोप उपटायला मजा येते?
कांदे लावायला मजा येते ना, कांदे निंदायचं नाही आवडत आम्हाला.
कांदे लावायला का नाही आवडत कांदे निंदायचं?
ते जास्त किचकट राहतं त्यामुळे आवडत नाही. कांदे लावायला खाली बसून नाही करता येत मला.
त्याला खाली बसून नाही करतायत. कांदे जवळजवळ लावलेले असतात तर त्या निंदणीमध्ये तुम्हाला खाली बसता येत नाही. बाकीच्या पिकांमध्ये तुम्ही खाली बसून खुरपणी करू शकता.
हम्म बसून ना, हो खाली बसून
त्यामुळे कमरेत वाकून पूर्ण शेत जे आहे त्याच्यातलं तण काढावं लागतं, त्यामुळे कांदे निंदणी आवडत नाही असं त्या म्हणतात.
आवडत नाही. दुसऱ्या का याच्यात बसून घेतो माणूस.
आता तुम्ही तुमच्या बऱ्याच मैत्रिणी आहेत आणि अनेकींना शेतातल्या कामासाठी घेऊन जाता, रोजावर घेऊन जाता, तर मग तुम्ही त्यांना तुमच्या गटात आता कोण कोण आहेत, किती जणी आहेत, त्यांच्याशी काय बोलता, त्यांचं आणि तुमचं काय नातं असतं हे जरा सांगा.
हो, आमचं काय नाही, शेतात जातो आम्ही सर्वजण.
हम्म.
मग त्यांना सांगायचं चला बी निंदायला जायचंय आज. सर्वजण मग लवकर आवरून निघून जातो आम्ही साडेनऊला. नातं बितं काही नाही, आपलं आपलं शेताचंच प्रेमचं नातं <laughs> निंदायचं.
किती जणी साधारण?
आम्ही साधारण सहा सात जण आहेत.
अच्छा, मग आता जेव्हा खूप जणी समजा वीस तीस जणी लागणार असतील तेव्हा मग तुम्ही कसं करता?
तेव्हा मग काही नाही, तेव्हा त्या बायाच्या मग बाकीनं लावून द्यायचे, त्यांना पैसे द्यायचे.
आणि एवढ्या सहा सात जणींमध्ये फक्त दोघीच हव्यात, मग त्या कशा निवडता?
मग आपल्याला पटलं त्या निवडायचे, सांगून द्यायचं पूनमताई तू ये, वैशूताई तू ये, असं त्यांच्यामध्ये सांगून द्यायचं.
ते दोन
मग
बरं बरं. तुम्ही आता मला हे नक्की माहिती आहे की एकटी कोण जात नाही स्वतःच्या शेतात सोडून, एकटी मावशी काय रोजावर जात नाही.
जात नाही.
का जात नाही ते सांगा जरा लोकांना.
<laughs> टीम असं सर्वजणांना सवय झाली असते एकत्र कामात काम करायची, त्यामुळे तिला व्यक्तीला करमतच नाही, त्यामुळे ती नाही म्हणते मग मला सोबतच पाहिजे एखादी.
हं.
<laughs>
तुम्ही काय गप्पा मारता <laughs> काम करताना?
आमच्या गप्पा काय मग शेताच्या असेच करायच्या गप्पा चालूच असताना मग गप्पामध्ये याय निघून जातो, काम पण होऊन जातो शेतातलं असं.
आपल्याकडे ऊन खूप कडक असतं, म्हणजे बाहेरच्या लोकांना पण धुळ्याच्या उन्हाचं जरा हे आहे की बापरे.
हां,
मग तुम्ही उन्हात काम करताना मग काय अडचणी येतात?
उन्हात काम करायचं मग आता नावीला जाय ना
हो, पण मग काय तुम्ही पाणी, गोळ्या असं काय काय करत असतात तर?
मग आम्हाला गोळ्या मग चॉकलेट घेऊन जायच्या, मग थंडा माठाचं पाणी, अजून मग आईस्क्रीम, कुल्फी सर्व असतं मग कांदे खांडायच्या वेळेस बाईंना <laughs> ते ते आणून देतात.
मग ते ज्यांच्या शेतात जातात ते आणून. बरं.
आमची पूनमताई कशी आहे मग चॉकलेट आणा, गोलूभाऊ कुल्फी आणा, आईस्क्रीम आणा, कोण आणा आम्हाला, मग आपल्या कामासाठी आपल्याला आणावं लागतं असं असतं ना.
बरोबर बरोबर.
<laughs>
तर तुमच्या हे तीस वर्षापासून तुम्ही जी शेती करताय तर तुम्हाला छान वाटतंय का? नको बाबा शेती, असं खरं खरं सांगा काय वाटतंय?
नाही, आम्हाला काही शेतीचा कंटाळा येत नाही आणि आम्हाला आहे ना घरी राहून उलट ते आहे बोर जातो, शेतात आहे लवकर निघून जातो, आम्हाला शेतातच काम करायचं आवडतं.
वा. जर
आम्ही शेतकरी जावं मग शेताचंच कामची आवड आहे ना आम्हाला.
बरोबर. पण मग आता शेतीतून पैसे पण मिळता आहात तुम्ही असं म्हणताय.
हां, पैसे पैसे मिळतात.
हा, अजून शेतीतून हे मिळायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला शेती काम करायला जमतंय, आवडतं आहे, काही प्रमाणात पैसे पण मिळत आहेत, मग शेतीत अजून काय मिळालं पाहिजे किंवा काय असलं पाहिजे असं सांगाल? म्हणजे म्हणजे तुम्ही तुमचं जे आता चालू आहे ते छान आहे, त्यात काही बदल नको व्हायला असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही, बदल ते झालं तरी चालेल.
बरं, मग काय बदल व्हायला पाहिजे, काय हवं आहे असं सांगा.
बदल मग काय पिकाचं बदल हं.
पिकाचे बदल. तुम्ही काही प्रयोग केलेत का, वेगळं पीक लावलंय असं काही केलंय?
वेगळं पीक मग काय असतं, हे मिरची टमाटे असं लावता ना, मग कांदे पण करून.
अच्छा, मग ते इतक्या मागच्या दहा पंधरा वर्षात काही लावलंय का वेगळं?
आम्ही काही लावलं नाही मग गवार लावता.
गवत.
एखाद्या वेळेस भाव नाही आला तर जाऊ द्या मग गवार काही लावायचं नाही, कपाशी लावून देऊ पावसाळ्यामध्ये असं. मका मजुरीमुळे कपाशी परवडत नाही बुवा असं म्हणून मग मका लावता आता.
अच्छा. हा, तुमच्याकडे काही गुरु आहे, त्याचं चारा पाणी कसं करतात?
मग काही गुरांना पण चारा टाकावा लागतो ना, मग मक्की काही कोंडे काही टाकतात.
मग हे तुम्ही जे बटाईचं शेत घेतलं तिथे
हां, तिथे एक तुकडं टाकलेलं आहे, ते कापून आणायचं आणि त्यांना टाकायचं.
मला येतं का गाईचं दूध काढता?
दूध नाही काढता येत मला, मी काय माझ्यावर वेळ पण आलेली नाही आहे, मी पण अजून काढलं पण नाही.
हां, मग ते फक्त काकाच सांभाळतात.
काकाच सांभाळतात ते गाई ढोर.
आणि शेतातल्या मजुराचं काम मग फक्त तुम्हीच सांभाळ.
ते माझ्याकडे आहे मग मजुराचं. ते काही काकांना टेन्शन नाही, मजूर बघायचं तर नाही आहे. काम कर नको कर काय कर.
हां, आपलं जे क्षेत्र आहे त्याच्यात कधी काय लावायचं, किती लावायचं हे कोण ठरवतं तुमच्या तिघांमध्ये?
तिला म्हणे आम्ही बोलू, मी आम्हीच ठरवतो. आता रोप टाकायचं आहे बुवा असं, तेव्हा टाकायचं.
तुम्ही ठरवता.
कांदे आता लावायचे आहेत अमका तारखेला, तर तेव्हा लावायचं.
आता शेतीतून जे पैसे येतात ते वेळेवर येतात, म्हणजे कांदा विकला गेल्यावर. मग एरवी तुम्हाला असे पैसे लागले तर मग तुम्ही ते पैसे कुठून आणता?
आम्ही ते पैसे बाहेरून माग मागून घेतो ना, व्याजाचे काढावे लागतात काही वेळेस.
ते गावामध्ये काय व्यवस्था?
आणि गावामधून
आणि तुम्ही ते सोसायटी किंवा बचत गट याच्या पण सदस्य.
त्याच्यात बचत गटमधून घ्यावं, नाही तर सोसायटीमधून घेऊन घेऊ दोनशे बाय.
शेतीत तुम्हाला असं काय वाटतं आहे की हे बाबा आता सरकार काय काय करत असतं त्या योजनांमध्ये सरकारने आम्हाला ते काही रेशन येतं, त्याच्यात वेगवेगळे पदार्थ येतात, आता लाडकी बहीण योजना झाली, मग सरकारने अजून काही केलं पाहिजे किंवा अन्य लोकांनी काही केलं पाहिजे असं काही वाटतं का?
सरकारने सरकारने आपल्या कांद्याला त्याला भाव द्यायला पाहिजे बुवा, आपण शेती करतो असं वाटतं आम्हाला. ते दोन हजार नाही दिले तर चालतील, पण कांद्याला भाव पाहिजे, आपल्या पिकाला भाव यायला पाहिजे बुवा.
पण मग आता सगळ्यांनीच कांदे लावले आणि बाजारात कांदे जास्त झाले तर मग तो भाव कमी पडतो, याचा तुम्ही अभ्यास करता का?
ते नाविलाज आहे ना मग तो शेतकरीचा अभ्यास.
मग त्यावर काही उपाय केला पाहिजे असं काही वाटतं का?
हां, असं वाटतं ना मग दुसरं काही पेरू बुवा आपण असं.
मी पाहते आहे काकूंना ताईंना अनेक वर्षापासून शेती करतायत. माझ्या शेतातली भरपूर अवघड कामं अशी त्या <laughs> खुरपणीची करायला येतात. त्या एकट्याच येत नाहीत तर अनेक जणींना घेऊन येतात आणि मी त्यांच्याकडून शिकते आहे खुरपण म्हणजे खुरपणी कशी करायची किंवा शेतातल्या पिकांचं व्यवस्थापन काय आहे कसं आहे. मी असं सगळं त्यांच्याकडे बघून त्यांच्यासोबत राहून माझं काही कमी जास्त झालं तर त्या सगळं सांभाळून घेतात. तर अशा त्यांच्या या शेती अनुभवाची मांडणी या निमित्ताने करण्याची संधी मला मिळाली याचा आनंद आहे. आता आपण त्यांना असं विचारूयात की त्यांना काय काय आवडतं, व्यक्ती म्हणून त्यांच्या काय आवडीनिवडी आहेत, तर हे जरा विचारूयात.
<laughs>
तुमचा आवडीचा रंग सांगा.
माझा आवडीचा रंग लाल आहे.
आणि आमच्याकडे बहुतेक जणींना लाल रंग आवडतो आहे.
<laughs> लाल रंग आवडतो.
तुम्ही येता आपल्याकडे स्वाध्यायाचा कार्यक्रम होतो, हरिपाठ होतं, तर असं गावामध्ये काय काय चालतं ते सांगा.
हां,
त्याच्यात कशा गावातल्या कुठल्या कुठल्या ह्याच्यात सहभागी होता तुम्ही?
आम्ही स्वाध्यायालाच जातो, हरिपाठला काही जात नाही.
स्वाध्यायाच्या काय कार्यक्रमांना जाता ते जरा सांगा एक दोन वाक्य.
स्वाध्यायाचं आठ दिवसात सोमवारी स्वाध्याय असतो आणि मग ते पारायण राहिलं का तेव्हा जातो गीताचं पारायण.
आणि भावफेरी?
भावफेरी मग स्वाध्यायाच्या दिवशी करून घ्यायची भावफेरी गावात जाऊन. आता उद्या कार्यक्रम आहे तर मग आम्ही काल पण भावफेरी केली, परवा पण केली, आज पण जावं लागेल. आज
भावफेरी म्हणजे काय करता?
भावफेरी म्हणजे घरोघरी जायचं आणि ताईंना जय योगेश्वर करायचं.
हं. हं.
मग ताईंना सांगायचं मग सोमवारी केंद्राला केंद्राला या बुवा असं स्वाध्यायाला या असं सांगतो.
तुमचं सोमवारचं जे केंद्र होतं त्यात काय चालतं?
त्याच मग ते आता अध्याय अष्टक भावगीत घेतो.
हं. हं. तुम्हाला काय म्हणता येतं याच्यातलं किंवा तुम्ही काय म्हणता याच्यात?
आम्हाला संस्कृत जास्त जमत नाही पण भावगीत म्हणतो मग आम्ही. एखादी ताई पुढे म्हणते आम्ही मागे म्हणतो, असं जे जमलं ते म्हणतो.
अच्छा. मग तुम्हाला काही भावगीत वगैरे येतं का एखादं?
याचा पण पूर्ण पाठ नाही आहे माझा तर.
एखादं कडवं दोन चार ओळी मग प्रेक्षकांना श्रोत्यांना म्हणून दाखवता का?
हां.
म्हणजे तुम्ही तुमची इच्छा असेल तर.
गावागावात जाऊन आलो, प्रभू विचार देऊन आलो. जरा पहाट फुटत होती, नभी चांदणी झुकत होती, पाणी गृहीने भरीत होती, सडा रांगोळी करीत होती. जागा माणूस जागा माणूस करून आलो, प्रभू विचार देऊन आलो. गावागावात जाऊन आलो, प्रभू विचार देऊन आलो.
वा वा, छान. आता स्वाध्यायाच्या निमित्ताने आणि या गाण्यामध्ये पण होतं, भावगीतामध्ये पण होतं प्रभूचं, तर पूजा करणं, देवाचं काही करणं यासाठी म्हणून तुम्ही काही करता का?
हां मग घरात देवपूजा करतो आम्ही आणि असं शिवरात्र काही राहिलं का तेव्हा मंदिरात जातो मग
आणि तुमच्या कुल कुलाचाराचं किंवा कुळाचं काही असं पूजा वगैरे असतात?
महादेवाच्या. हा आमच्या कुलदेवचा आहे चिराईदेवीचं नवरात्रामध्ये असतं ना, मग ते घटस्थापना करतो, दहा नऊ दिवस उपास करतो.
हां. तुमच्या आवडीचा देव कोणता आहे म्हणून?
आमचा आवडीचा देव चिराई माता, योगेश्वर भगवान.
तुम्ही असं काही वाचन वगैरे होतं का देवाच्या नावाने किंवा धार्मिक पुस्तकांचं?
वाचन करायला टाईम मिळत नाही असं असतं ना, आणि जास्त वाचन जमत नाही <laughs> असं.
शेती कामांच्या रोजच्या ह्याच्यामध्ये वेळ होत नाही.
हां, रोजच्या याच्यामध्ये वेळ होत नाही. दिवस आठ दिवसात एक वेळ जाऊ मंदिरात, पण जमतं बुवा थोडं.
तुम्ही आता हे शेतीकाम देवाचं आणि हे सगळं, घरातली पण बारीक बरीच कामं असतात, दळण वगैरे, ते कधी करता मग?
सर्व करावं लागतं मग एखाद दिवस घर राहिलं का मग त्या दिवशी सर्व करून घ्यायचं.
आणि असं कधी होतं का की पाऊस नाहीये त्यामुळे मग मजुरी किंवा शेतात काही नाही लावलेलं आहे, मग वर्षभर काय करायचं किंवा कामच नाहीये, असं कधी झाल्याचं आठवत आहे का?
नाही नाही तसं काय आठवत नाही. आपल्या गावाला प पाणी जात त्यामुळे दुष्काळ राहतच नाही, जावं लागतं शेतात.
पाणी आहे, त्यामुळे तुमच्या कामाला कायम मागणीच आहे.
मागणीच आहे. <laughs>
तुम्ही किती रोजापासून सुरू केलं आणि आता किती रोज आहे?
मी दहा रुपया रोजापासून सुरू केलं, आता अडीचशे रुपये रोज.
अडीचशे रुपये रोज घेताना कमी वाटतो आणि देताना जास्त वाटतो का?
देताना जास्त वाटतं, देताना कमी वाटतं.
मग यावर काय उपाय असला पाहिजे असं कधी विचार केलाय?
नाही, आता आम्ही असा विचार करतो बाई, आम्ही दहा रुपये रोजाने काम केलं, आम्हाला पाच रुपये जरी असं भेटायचं तरी असं वाटायचं ते किती पैसे भेटले, पंधरा रुपये भेटले असं वाटायचं. आता अडीचशे रुपयामध्ये पाचशे रुपये मिळाला बाईंना तरी त्यांचं मन भरत नाही असं म्हणते.
पण मग असं का झालं असेल असं?
असं आता महागाई झाली ना, महागाईमुळे.
जेव्हा तुम्हाला दहा रुपये किंवा पन्नास रुपये रोज होता तेव्हा तुम्ही काय काय विकत आणत होता?
आम्ही त्यावेळेस सर्व एकरीचंच खायचो, धान्य पण एकरीचंच खायचो.
धान्य पण विक्रीचं.
हम्म.
आणि मग आत्ता काय काय विकत आणावं लागतं आहे?
आता हे तेल, साखर, किराणा विकत नाही, आणि आपलं घरचं सर्व पिकून जातं ना.
घरी काय काय पिकतं?
घरी तूर पिकते, मूग पिकतात, उडीद
म्हणजे तुमच्या शेतामध्ये, कोरडवाहू शेतामध्ये तुम्ही
शेतामध्ये लावून, हां, कोरडवाहू शेतामध्ये लावून द्यायचं.
छान. तुमच्या शेतामध्ये म्हणजे असं तर शेत असं कायम आहे की सगळ्यांचं कांदा एकाच वेळी लावणीला येतं, एकाच वेळी काढायला येतं, मग माणसं कमी पडतात.
हां
मग त्या वेळा पुढे मागे करताय करायच्या की जास्त माणसं त्यावेळी असली पाहिजे अशी व्यवस्था करायची?
हां, मग त्यावेळेस आम्ही आता सहा सात माणसं आहेत ना, बाया आहेत ना, मग त्यावेळेस आम्हाला दहा पंधरा बाया पाहिजे. मग आम्ही दहा पंधरा बाया बघून घेतो मग. आणि मग ते शेतामध्ये लांब लागून जाते ना, मग जास्त दिवस होऊन जातात ना.
हां.
जे आठ दिवस पंधरा दिवसाचं काम ते महिना महिना लागून जातो, असं असतं.
मग आता तुम तुम्ही जी शेती करता त्या शेतीत मजुराचा प्रश्न आहे असं काही तुम्हाला वाटत नाही, कारण का तुम्ही अन्य लोकांच्या शेतात जातात त्यामुळे तुम्हाला ते मिळतं.
नाही वाटत. नाही
अशी वाटतं की सोपं तर आहे खुरपं धरायचं आणि काढायचं, तर ते तसं नसतं. त्या त्या
ते जो करतं त्याला सोपं असतं, जो करत नाही त्यांना अवघड असतं.
म्हणजे सवय सवयीचा जो भाग आहे, म्हणजे मी आता बऱ्याच वर्षापासून खुर खुरपणी करते आहे, पण यांच्यासोबत जेव्हा मी शेतात बसते खुरपायला तेव्हा त्या कायम पुढेच असतात <laughs> आणि त्या माझ्या वाटचं पण खुरपणी करत असतात.
सवय. हम्म.
तर हे जे काही कौशल्य त्यांचं विकसित झालेलं आहे, बाकी वर ऊन आहे का थंडी वाजते आहे का वारा वाहतो आहे, पण जे ठरलेलं काम आहे ते वेगाने पूर्ण करणं हे सरावाचा भाग आहे. आणि हे त्यांच्या ती तीस वर्ष आणि अन्य मावशांच्या ज्या काही दहा पंधरा वीस वर्षांचा अनुभव आहे त्या अनुभवाची ती काय म्हणूयात त्याचं एक वैशिष्ट्य आहे की नवशिक्या माणसाची जशी पोळी गोल होऊ शकत नाही तसं पहिल्यांदाच खुरपणीला बसलेल्या माणूस माणूस एकदम तासाभरामध्ये ते वाफं निंदेल, त्याचा ठरलेली गोष्ट पूर्ण करेल असं होऊ शकत नाही. तर हे या सगळ्या कामांचा विशेष आहे. आणि अशी कमीत कमी दहा पंधरा आता त्यांनी सांगितली ती यादी, पूर्वी भरपूर प्रकारची पिकं असायची त्यामुळे कामं होती, आता नगदी पिकं, कांदा त्याची कामं आहेत.
त्याच्यात बदल करावे लागतात गरजेनुसार. म्हणजे कांद्याची खुरपणी करताना बसून करता येत नाही, तर असे बदल ॲडॉप्टेशन त्या त्यांच्या कामामध्ये करत राहतात, जुळवून घेत असतात. आणि हे सगळं जे आहे नवीन, त्यांचं नवीन शिकणं, नवीन गोष्टी करणं, त्यात बदल करणं, त्याचं गणित मांडणं आणि त्याचे पैसे करणं, या कौशल्याची मांडणी त्यांनी प्रशिक्षक म्हणून करावी असं मला कायम वाटतं. आता त्या म्हणाल्यात सव सवड नाही हेही मी अनुभवते आहे की काही सांगू नका आम्हाला, आमचं काम वेळेत पूर्ण करून द्या. <laughs> आणि नवीन माणसाला सांगायचं तर त्याने काम उरकत नाही, ते वाढतंच. तर त्या छान स्वयंपाक पण करतात, त्यांची सगळी घरातली आणि बाकी पापड लाटणं वगैरे ही कामं पण एकदम नेटकी आहेत. त्या सगळ्या शेती सोडून अन्य जी कामं आहेत त्याच्यातलं तुम्हाला कुठलं एखादं काम आवडीचं आहे असं तुम्ही सांगणार लोकांना?
शेतीचं घरातलं घरातलं मग काय स्वयंपाक ते आता सारसामान करायचं, नाकलीचे पापड काय कुडाया.
घरातलं. हां, तर त्या अशा सगळ्या कामांमध्ये हुशार आहेत. अनेक जणींना त्यांनी सहाय्य करावं असं वाटत असतं की ह्या हे काम रेखाताईंनी करावं, पण या त्या कौशल्याचा आदर ज्या प्रमाणात अन्य कौशल्यांचा केला जातो, म्हणजे मला छान बोलता येतं, मला छान गाता येतं, तसं मला छान शेती काम करता येतं, या गोष्टीची दखल समाज म्हणून घेतली जात नाही, ती घेतली गेली पाहिजे असा बरं हे असं त्यांना वाटत नाही, असं मला वाटतं आहे की बाकी सगळे म्हणजे त्यांना ती सवडच नाही, तसा विचार करायला त्यांना वेळच मिळत नाहीये. पण अन्य कौशल्य जशी महत्वाची आहेत तशी ही शेती कामाची कौशल्य फक्त महत्वाची आहेत असं नाही, ती गरजेची आहेत. आज इथे त्या काम करतायत म्हणून पदार्थ पिकतायत, कोणी म्हणजे ज्या कोणी शेतामध्ये काम करणाऱ्या महिला आहेत त्या काम करतायत म्हणून पदार्थ पिकतायत आणि ते पदार्थ आपल्याला खायला मिळतात आणि ते खाऊन आपण वेगवेगळ्या गोष्टी करतो आहोत. म्हणून तुम्ही जे करता आहात ते तुम्ही चांगल्या पद्धतीने मांडलं पाहिजे, तेवढी सवड तुम्ही काढली पाहिजे. <laughs> मग तशी सवड काढण्याची जर तुम्ही तयारी दाखवली किंवा लोक तयार असतील असे शिक शिकण्याचे प्रशिक्षणाची, तर मग तुम्ही तशी सवड काढणार का?
पण ते सवडीनुसार राहिलं तर काढेल.
बरं. आणि तुमच्या मैत्रिणींना पण तयार करणार का?
आणि तिचं कसं मग आता कांदे निंदा झालं का मग काही काम नाही, असं सवड पाहिजे ना.
हां. मग ते साधारण वर्षभरात ते काही तीनशे साडेतीनशे दिवस आहेत, त्याच्यातले किती दिवस तुम्ही घरी असता?
घरी तर असं काय
आठवड्यातले किती दिवस असता?
आठवड्यातले आम्ही एक दोन दिवस घरी असतो.
पण मग बाकी जेव्हा कमी सीझन असतो म्हणजे
कमी सीझन राहिलं का तेव्हा मग महिना दीड महिना असं पण. आता कांदे लावले गेले मग आता आठ पंधरा दिवस निंदायचे जातील, मग घरी जाऊ कांदे उपडेपर्यंत.
हां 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 मग घरीच आहात ना, मग तेव्हा मग तेव्हा काय करता तुम्ही?
तेव्हा घरातले काम.
आणि तीही झाल्यावर वेळ मिळतो की नाही मिळत?
वेळ कुठं निघून जातो समजत नाही शेतकरीला.
ते कसं ते का पाहुणे रावळे लग्न असतात, मग तिथं जावं लागतं.
आणि तुमचे पाहु पाहुणे रावळे?
आणि कांदे कसं कुणाचे अगोदर लावलेले असतात ते उपाडून येतात आणि बाकीच्यांचं लेट राहिलं का मग ते लेट नंतर लगेच येतं ना, मग त्यांना मागे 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 चालूच असतं.
हं. तर एकूणात वेळ नाहीच आहे.
वेळ नाही, पूर्ण झालं पाहिजे.
ताई गप्पा मारायला आल्या त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.